नाही मला असं वाटतं आतापर्यंत जे कुणी काम केलं नाही मी ते करून दाखवेन अशी माझी अपेक्षा मतदार आम्हाला आरोग्य खात्याच आहे समाज सुधारणा आहे आणि आपल्या मंगळवेडा तालुक्यात प्रत्येक ठिकाणी गावाच्या बाहेरच्या बाजूला व्यच नाही ते आम्ही करण्याचा प्रयत्न करणार आहे आर्थिक अडचणी पाण्याची सोय नाही मंगळवेड्या पूर्ण सिटी मध्ये पाणी साठी प्रत्येक नागरिकाची तक्रार आहे पाणी रस्ता ह्याच्यावरती निवडणुका लढतात परंतु नवीन काय असं करणार आहे की पंढरपूर जसं डेव्हलप बऱ्यापैकी झालेलं आहे बऱ्यापैकी म्हणतोय मी आणि जसा मंगळवे अजून तसा मागास त्यापेक्षा अजून काय डोर झाला आम्ही त्याच्यापेक्षा आणखीन काहीतरी प्रतिक्रिया करून आम्ही मंगळवेढा एक नंबर करणार आहे कारण की गेल्या गेल्या वेळेस पण महिला नगराध्यक्ष होते मग त्याच्यापेक्षा आता आपण काय करणार आहोत आणि मी त्याच्यापेक्षा आणखी जास्त सुधारणा करू ज्या आम्हाला आता मी पहिल्यांदाच आता नगरपालिकेतले त्याच्यानंतर मला अनुभव येतील अनुभव आल्यानंतर मी प्रत्येक क्षेत्रात भाग येईन आणि प्रत्येक कार्य कार्यरत करीत राहील कुठल्या आता मुख्य म्हणतो ना आरोग्याचे आमच्या इथं सरकारी दवाखाना आहे त्याच्यात थोडेसे मला कुटुंबना वाटायला लागले स्वच्छता नाही काय नाही आणि तिथं रोगी जर आले तर त्यांना पहिल्यांदा स्वच्छ पाहिजे ना त्या सगळं घाण वाटायला लागलं ते पहिल्यांदा आरोग्याचं काम करेन मी पहिल्यांदा आणि परत मंगळवेळेच्या साईन असं हे करणसीचे वगैरे वे, काम करून घेईन तुमच्या कदम आणि जगताप अशा दोन उमेदवार दो असण्याची शक्यता आहे कुणाचं चॅलेंज जास्त वाटते का वाटतच मला तर माझा प्रतिक्रिया जास्त वाटतय शंभर टक्के प्रतिक्रिया जास्त वाटते मला आवाज कुणाचा अवताडे रावताडे सांगतो बाबा <laughs> ना नावताडे ना सिद्धेशा नावताडे आहे मी नगराध्यक्ष पदासाठी पहिल्यांदाच अर्ज भरलेला आहे महत्वाचं म्हणजे एवढ्या दिवस कुटुंबामध्ये राजकारण होत होत कुटुंबात आम्ही राजकारण केलंच नाही आम्ही समाजकारण केलेलं आहे पहिल्यांदा कसं वाटतंय पहिल्याच लोकांना आल्यानंतर मला थोडं घाबरल्यासारखं वाटलं म्हणजे जास्त भाषण करण्याची सवय नाही पण प्रत्युत्तर देण्यास मी समर्थ आहे दिवस सभा म्हणजे योगाला जाते बैठकीत असते आणि ज्येष्ठ नागरिक मध्ये आहे व्ही आय पी ग्रुप मध्ये आहे माझ्या जवळजवळ दहा पंधरा ग्रुप आहेत मी सगळ्या ग्रुपमध्ये जॉईन केला आहे त्यामुळे मला एवढी काय अडचण नाही ना सभा करण्याची पण ठीक आहे